आहे दोन वाऱ्या तर नक्की करायच्याच आहे. देवाची वारी चुकली तरी माऊलीची वारी चुकायची नाही हे संतांना माहिती आहे, म्हणून निळोबाराय म्हणतात. निळा म्हणे जाणूनी संत संत येते जाणूनी म्हटलंय. संतांना माहिती आहे, कर्तव्य आहे हे जाणून, कृतज्ञता आहे हे जाणून, माऊलींचे किती उपकार आहे आपल्यावर हे जाणून सगळे संत महात्मे आळंदीला वारीला येतात. आळंदीला नक्की येतात. येते धावत म्हटलंय, धावत येतात. आषाढीला चालत जायचंय, आळंदीला सगळे संत धावत येतात. हे वैशिष्ट्य आहे. प्रेम आहे माऊलींवर सगळ्या संतांनी केलेलं हे प्रेम आहे. महाराज माऊलींची वारी केली, काय प्राप्त होतं, प्रयोजन काय, फल काय? कारण आपल्याला तर त्याच्याशिवाय पुढे आपलं पावलंही उचलत नाही. मला काय मिळणार हा विचार केल्याशिवाय आपण पावलंही उचलत नाही. आळंदीच्या वारीला गेलं काय मिळणार? पहिली गोष्ट, तो स्वतः धन्य होता. आळंदीला गेला कृतार्थ होता. कृतार्थ धन्य धन्य धरातळी जो याते दृष्टी न्याहाळी, तो वाहत येईल टाळी वैकुंठ भुवनाशी. धन्य धन्य धरातळी, जगामध्ये तो धन्य होतो, कृतार्थ होतो, त्याचा उद्धार होतोच होतो. भलतिया भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटे जन्म व्याधी. एक भेट फक्त माऊलींची घ्या. नाथबाबांनी गोड चरण सांगितलंय, भलतिया भावे शरण जाता भेटी, फक्त एक भेट झाली माऊलींची, पाडी तसे तुटे जन्म व्याधी, कल्याण त्याचं होतं, त्याचा उद्धार होतो, स्वतःचा उद्धार होतो खरंय, पण त्याच्या कुळाचा उद्धार होतो का? कारण सर्व सोडून तो तिथं गेलाय. मागच्यांचं काय? जो करेल याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा, सकळही कुळे पवित्रा याची निदर्शने होती. सगळी कुळ, आईकडचं कुळ, वडिलांकडचं कुळ, याची निदर्शने, माऊलींचं दर्शन घडलं, कुल पवित्र होत, पितर धन्य होता, सर्वांचा तो उद्धार करू शकतो. एवढंच नाही, परमार्थामध्ये आल्यावर मला सगळ्यात मोठं फल काय असेल तर संतांच्या देवाच्या आवडीचा आपण व्हावं. आपल्याला देव आवडतो ही गोष्ट वेगळी, पण देवाला आपण आवडतो का हा प्रश्न आहे ना. म्हणून भक्तांचे दोन प्रकार शास्त्रामध्ये सांगितले. एक, ज्यांना देव आवडतो ते भक्त, आणि दुसरे देवांना जे आवडतात ते भक्त.
माऊलीच्या वारीला गेलं ना महाराज, केवळ माऊलीच्या वारीला जा, आळंदीला जा, देवाच्या आवडीचा होतो.
विठाला विठाला.